कौटुंबिक आणि राजकीय कलहातून शुक्रवारी रात्री सडोली दुमाला इथं दोन गटात हाणामारी झाली. त्यामध्ये शस्त्रांचा वापर झाला. या हल्ल्यात सचिन घाटगे हा तरुण गंभीर जखमी झाला असून त्याच्यावर खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. मात्र हे सर्वच प्रकरण दडपण्यासाठी प्रयत्न सुरू आहेत. या प्रकारात गोळीबार झाल्याची चर्चाही रंगली आहे.
करवीर तालुक्यातील सडोली दुमाला इथं कौटुंबिक आणि राजकीय वादातून शुक्रवारी रात्री दोन गटात सशस्त्र हल्ला झाला. त्यामध्ये सचिन घाटगे हा तरुण गंभीर जखमी झालाय. या घटनेत हवेत गोळीबार झाल्याचंही बोललं जात आहे. त्यामुळे करवीर पोलिसांनी गांभीर्यानं दखल घेऊन या घटनेची चौकशी सुरू केली आहे. मात्र दोन्ही गटाकडून पोलिसात तक्रार दाखल झालेली नाही. उलट हे प्रकरण दडपण्याचा प्रयत्न आहे. मात्र या दोन्ही गटांकडून शस्त्रांचा वापर करून दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न झाल्याचं चौकशीत निष्पन्न झालंय. त्यामुळे दोन्ही गटांवर गुन्हे दाखल करणार असल्याचं पोलीस निरीक्षक किशोर शिंदे यांनी सांगितलं. या घटनेनंतर करवीर तालुक्यातील सडोली दुमाला इथलं वातावरण तणावपूर्ण होतं.